जय श्रीराम, जय जवान, जय किसान. शेतकरी बंधूंनो, जर तुम्हाला शेतीविषयी माहिती, कृषी बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
शेतकरी बंधूंनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आता शेतकरी बंधूंनो, कापसाचे भाव कधी वाढणार ही बातमी आलेली आहे, ती आता सविस्तर बातमी पाहणार आहोत. त्याआधी शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर कापसाचे बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव दररोजचे दररोज पाहिजे असतील तर तुम्ही आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी बंधूंनो, आता नवीन सुरू झालेलं आहे, हे म्हणजे अंग्रेजी वर्ष सुरू झालेलं आहे. आपले हिंदू नववर्ष गुढीपाडव्यालाच होत आहे, परंतु आता सर्व जे चालतं ते अंग्रेजी नववर्षानुसार. आता नवीन वर्षात तरी शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला भाव मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे, परंतु बाजार समितीमध्ये भाव पाहता सध्या दबावामध्ये आहेत. यावर्षी देशभरात लोकसभा निवडणूक होणार आहेत. लोकसभा निवडणूक नंतर राज्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागणार आहेत. याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकार नागरिकांना दिलासा देण्यासाठी महागाईनंतर नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहे. महागाई नियंत्रणात आणून सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा प्रकार सरकार देखील करत आहे. शेतकरी बंधूंनो, तसेच भारत सरकारने ब्रँड अंतर्गत तांदूळ व डाळीपीठ अनुदानित दरामध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. महागाई हो करणाऱ्या सर्वसामान्यांना दिलासा देणं हा उपक्रम केंद्र सरकार राबवत आहे. तसेच केंद्र सरकारच्या खाद्य तेलाच्या किमती नियंत्रित ठेवण्यासाठी पूरक आयात धोरण स्वीकारले आहे. याच कारणामुळे सोयाबीन आणि कापसाचा बाजार दबावात आलेला आहे. खाद्यतेलाचे दर कापसाला जोडलेले असल्याने शेतकऱ्यांच्या पांढऱ्या सोन्याला चांगला दर मिळत नाही. तज्ज्ञांच्या मते 2021-22मध्ये पांढऱ्या सोन्याला प्रति क्विंटल 4000 रुपये दर मिळाला होता. त्यामुळे कापसाचे भाव 10,000 रुपये गेले होते, प्रति क्विंटलवर पोहोचलेले होते. काही मार्केट तर त्याहून जास्त दर पाहायला मिळत होते. केंद्र सरकारने कापसासाठी 7020 रुपये हमीभाव जाहीर केला असून मात्र सध्या 6800 ते 7000 रुपये प्रति क्विंटल इतका कमी दर मिळत आहे कापसाला प्रति क्विंटलमध्ये. जर असेच बाजार दबावत राहिले तर त्याचा परिणाम शेतकऱ्यावरही दिसून येईल आणि बाजारावरही, अशी भीती तज्ज्ञांनी व्यक्त केलेली आहे. आता पाहूयात शेतकरी बंधूंनो, जर तेलावरचे काही दर वाढले तर आपल्या कापूस उत्पादक शेतकऱ्यांचं काही चांगलं होऊ शकतं आणि जर निर्यातही वाढवली तर केंद्र सरकारने तर कापसाचे भाव देखील वाढू शकतात. आता काय होते ते पाहूयात पुढे. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला दररोजची दररोज कापूस बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, कांदा बाजारभाव, योग्य बाजारभाव दाखवण्यात येते. त्यासाठी तुम्ही आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला लवकर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.